अर्थमंत्रालयातून बाहेर पडतायत केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman. आज अंतरिम अर्थसंकल्प सादर करणार आहेत आणि त्यानंतर एक नवा विक्रम त्या प्रस्थापित करणार आहेत. मोरारजी देसाई यांनी जे जितकी बजेट सादर केलेली होती, जितके अर्थसंकल्प सादर केलेले होते त्याच्याशी त्या बरोबरी करणार आहेत. आता अर्थात आजच्या अर्थ अंतरिम अर्थसंकल्पातून निवडणुकांच्या तोंडावर घोषणांचा पाऊस पडणार आहे. सर्वसामान्यांना कशा प्रकारे दिलासा मिळणार आहे की अंतरिम अर्थसंकल्पातून फारसं काही हाती लागत नाहीये हे आज स्पष्ट होईलच. मात्र आपल्या सहकारी मंत्र्यांसह आणि अर्थमंत्रालयातील प्रमुख अधिकाऱ्यांसह या ठिकाणी केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman, मोदी सरकारचा हा अंतरिम अर्थसंकल्प आहे, मात्र आम्ही पूर्ण अर्थसंकल्प निवडणुकीनंतर सादर करू असा विश्वास पंतप्रधानांनी काल व्यक्त केलेला होता. nirmala sitharaman बजेट सादर करण्यासाठी अर्थसंकल्पातून निघालेले आहेत. पेपरलेस बजेट गेली दोन वर्ष सादर केलं जात आहे, म्हणजेच मागचे दोन्ही
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
वेळेला पेपरलेस बजेट सादर केलं गेलेलं होतं, तसंच याही वेळेला ते असेल. बजेटसह या ठिकाणी केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman आपल्याला पाहता येत आहेत. मिनिस्ट्री ऑफ फायनान्सची हीच ती बिल्डिंग अर्थसंकल्प तयार होण्याआधी या ठिकाणी जय्यत तयारी गेली काही महिने सुरू असते. हलवा सेरेमनी नुकताच पार पडलेला होता, पण काही दिवसांपूर्वी त्याची दृश्य पाहिलेली होती. अधिक अतिशय गुप्तता अशी बाळगली जात असते हा अर्थसंकल्प सादर करताना. आणि आता केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman आज बजेट सादर करणार आहेत. आता या अंतरिम अर्थसंकल्पात नेमकं सर्वसामान्यांच्या हाती काही लागतंय का, शेतकऱ्यांना काही विशेष दिलासा दिला जातोय का, नोकरदारांना कशा प्रकारे दिलासा दिला जातोय, या सगळ्याकडेच लक्ष असेल. आता अर्थसंकल्प सादर करण्यासाठी केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman या अर्थसंकल्प हाती घेऊन कार्यालयातून निघाल्या आहेत.